तिळगुळ घ्या गोड गोड बोला या वाक्यावरून तुम्हाला देखील कळलं असेल की आजची रेसिपी कोणती. आता सण मकर संक्रांतीचा येतोय, मग तिळगुळ द्यायला तीळ म्हणजे हे गावठी तीळ, यालाच खरं खूप महत्त्व. म्हणून छान अशी खुसखुशीत tilachivadi आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. अगदी खुसखुशीत, कडक न होता इतकी टेस्टी आणि खूपच सुंदर. या वडीला पाहितल्यावरच तुमच्या तोंडाला पाणी सुटेल अशी. नमस्कार, मी ज्योती, ज्योतीच किचनमध्ये तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत. आज आपण इथं tilachivadi कशी बनवायची तीही घरगुती पद्धतीत अगदी खुसखुशीत ती पाहणार आहोत. त्यासाठी मी इथं एक वाटी भरून तीळ घेतलेले आहेत, जे घरगुती गावठी तीळ आहेत. तर वजनी प्रमाण म्हणाल तर हे अडीचशे ग्रॅम इतके आहेत. अडीचशे ग्रॅम म्हणजेच पावशेर. आता हे तीळ आपण छान प्रकारे भाजून घेऊया. तुम्ही विकत पांढरे तीळ मिळतात ते घेतले तरी चालतील, पण गावठी तिळाला जरा टेस्ट सुंदर असते आणि खूपच चविष्ट लागतात. त्यामुळे आता हे तीळ जोपर्यंत तडतडत नाहीत तोपर्यंत छान प्रकारे आपल्याला हे लो फ्लेमवर भाजून घ्यायचे. अगदी तुम्ही गॅसची फ्लेम हाय करून हे तीळ भाजू नका, जेणेकरून ते खरपूस होणार नाहीत. लो फ्लेमवर भाजले तर ते अगदी खरपूस होतील. हे बघा, तीळ अगदी भाजून तयार आहेत, खरपूस रंगावर भाजलेले आहेत, ते काढून घेऊया. आता याच्याच वजनी प्रमाणात आपण गूळ घेणार आहोत. गूळ हा देखील दोनशे ते अडीचशे ग्रॅमच आहे. मी इथं सेंद्रिय गूळ घेतलेला आहे. आता अर्धी वाटी इतकं पाणी घेतलेलं आहे, जे आपल्याला पाकासाठी लागणार आहे. आता याच्यामध्ये गूळ घालायचा आहे. छान प्रकारे हे मिक्स करून घ्यायचे आणि पाक होण्यासाठी ठेवून द्यायचे. तोपर्यंत काय करायचं आहे, मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये हे तीळ जे आहेत बंद चालू बंद चालू करून आपल्याला अशी भरड काढून घ्यायची आहे. तीळ अगदीच बारीक करायचे नाहीत, नाहीतर वडी आपली छान खुसखुशीत होणार नाही. हे अगदी असे. आता एका पोळपाट लाटण्याला तूप लावून घ्यायचं आहे, जेणेकरून वडी घातल्यावरती चिकटणार नाही. आता पाकामध्ये आपण दोन चमचे साजूक तूप घातलेलं आहे. ही आहे आपली सिक्रेट ट्रिक, यामुळेच पाक छान तयार होतो. हे बघा, पाक एकदम नॉर्मल झालेला आहे. त्याच्यानंतर परत याला बुडबुडे यायला सुरुवात होते आणि पाक एकदा तयार झाला छान प्रकारे, हे बघा, पाकाला जास्त गोळी येऊन द्यायची नाही आहे. ही अशा प्रकारे गोळी झाली की याच्यामध्ये हे जे वाटलेलं आपण तीळ आहे ते घालायचे. पाक अगदी काचेसारखा होतो आणि आपली जी वडी जी आहे त्याला चमक देखील चांगली येते तुपामुळे. त्यामुळे आता हे छान प्रकारे मिक्स करून घेतलेलं आहे. तर आता हे पोळपोट लाटण्यावर ओतून घ्यायचं आहे आणि लाटण्याच्या साहाय्याने साहाय्याने अगदी व्यवस्थित आपल्याला पाहिजे त्या आकाराची जाडी ज्या प्रकारे पाहिजे त्या प्रकारात लाटून घ्यायचे. तुम्ही बघू शकता अजिबात तीळ जे आहेत ते लाटण्याला किंवा पोळपोटाला चिकटणार नाहीत. जर अशा पद्धतीने आपण केलं तर, तूप लावलं पोळपोट लाटण्याला तर तुम्ही तेलाचा हात देखील लावू शकता. हे बघा, आता वडी पूर्ण प्रकारे लाटून झालेली आहे. तर आता आपण याला कट देऊन ठेवूया, ओली वडी आहे तेव्हाच, कारण वडी ओली असतानाच जर कट देऊन ठेवले तर ती नंतर निघण्यासाठी अलगद निघते अगदी इझिली. उभे आणि आडवे कट देऊन घेणार आहोत आपण. स्क्वेअर शेपमध्ये आपल्याला ही वडी कट करून घ्यायची, म्हणजे चौकोनी आकारात अगदी अलगद कट करून ठेवायचे. तुम्ही नंतर फक्त चाकूच्या साहाय्याने जरी ही वडी उचलली तरी अगदी अलगद निघेल, अजिबात तुटणार नाही. तुपाचा वापर केल्यामुळे वडी अगदीच खुसखुशीत होणार आहे. ही या वडीची सिक्रेट पद्धत आहे. मग या संक्रांतीला अशी वडी तुम्ही देखील नक्की बनवून बघा, अगदी सर्वात सोपी पद्धत. हे बघा, आता अर्धा तासासाठी मी सेट होण्यासाठी ठेवली होती, त्याच्यानंतर वडी तुम्हाला काढून दाखवली, अगदी अलगद निघतीये. तुम्ही बघू शकता सगळ्या वड्या अगदी अलगद निघून बाजूला आहेत. अगदी अर्धा इंचाच्या कमी शेपमध्ये मी या कट केलेल्या आहेत, तरी तुम्ही बघू शकता तरी देखील या वड्या अगदी खुसखुशीत झालेल्या आहेत. पाहू शकता मस्त अशी तिळाची वडी तयार आहे आपली या संक्रांतीला. मग अशी ही तिळाची वडी विकत आणण्यापेक्षा तुम्हीही घरी बनवा, अगदी परफेक्ट, न कडक होणारी, अगदी खुसखुशीत होणारी ही वडी या संक्रांतीला नक्की ट्राय करा. आणि वडीची रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत तिळगुळ घ्या, गोड गोड बोला आणि अशी छान खुसखुशी वडी या संक्रांतीला तुमच्या घरी नक्की ट्राय करा. धन्यवाद.